निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी ही पूर्ण ताकदीने काय असेल ते उतरले होते. तुम्ही पाहिलं की नगराध्यक्षपदासाठी सात अर्ज राहिल्यानंतर त्याच्यामध्ये वंचितचे दोन अर्ज होते. प्रस्थापितांचा एक अर्ज बाद जरी झाला तरी वंचितचे दोन्ही अर्ज काय असेल ते वैध झाले. म्हणजे पूर्ण तयारीने काय असेल ते नगराध्यक्षपदाच्या ह्याच्यासाठी काय असेल ते आम्ही उतरलो होतो. आणि दोन्ही अर्ज व वैध झाल्यानंतर त्यातील एक पूरक जो असतो तर तो अर्ज आपल्याला मागं घ्यावा लागतो. तर त्या आधीच तयारी झाली होती, त्यानुसार आज ती एक जी काही प्रक्रिया राहते प्रशासकीय प्रक्रिया, तर ती प्रक्रिया पूर्ण केली. आणि यानंतर आजपासूनच आम्ही वंचित बहुजन आघाडीचं पूर्ण पद्धतीने काय असेल ते जे काय होम टूमचं असेल किंवा लोकांच्या गाठीभेटी तर ते काय असेल ते चालू करतो आहे. आज बघायला जर गेलं तर तसं बघायला गेल्यानंतर गेल्या पंधरा वीस वर्षापासून ग्रामपंचायतीच्या कालखंडापासून वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि फक्त निवडणुकीपुरते मर्यादित नाही. आज तुम्ही बघायला गेलं तर ह्या ठिकाणी विकासासाठी निधी खेचून आणणं असेल, तुम्हाला वंचितच्या वतीने केलेला विकास या ठिकाणी आम्ही सत्तेत नसताना दाखवता येतोय. सत्तेत नसताना आंदोलनाच्या माध्यमातून विविध समाज घटकांना न्याय देणं असेल, त्याचबरोबर सर्वसामान्य असेल, कष्टकरी असतील, कामगार बांधव असेल, तर ह्यांच्यासाठी न्यायाची भावना घेऊन वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी गेल्या दहा पंधरा वर्षापासून लढत आहे.
सर, एक सांगा, तुम्ही आता तुमचा नगराध्यक्ष अकलूज नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी वंचित आघाडीचा फॉर्म राहिलेला आहे, तर तुमची निवडणुकीची तयारी कशी असेल, तुम्ही काय विजन असेल तुमचं, तुम्ही क प्रचार दौऱ्यात कसं उतरणार? बलाढ्य असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा गट, श शरद पवार गट, भारतीय जनता पार्टीचं तुमच्यासमोर आव्हान असणार आहे, काय सांगाल तुम्ही?
तुम्ही म्हणताय त्यामध्ये नक्कीच तथ्य आहे की समोर बलाढ्य, पण ते कसं आहे की ते प्रस्थापित यंत्रणा आहे, बरोबर आहे का नाही? आणि ह्या प्रस्थापित यंत्रणेचा जनसामान्यांशी म्हणावं तशा पद्धतीचा काय असेल ते कनेक्ट नाही. त्यांनी त्यांच्या काय असेल ते जे काय अर्थकारण वगैरे असेल त्याच्यावर ते त्यांचं चाललेलं असतं. परंतु वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या लोकांसाठी झटणारा आणि तळागाळातल्या सर्वसामान्य असतील तर ह्या लोकांना घेऊन सोबत घेऊन काम करणारा काय असेल ते पक्ष आहे. त्याचबरोबर विविध जे काय समाज घटक असेल त्या समाज घटकांसाठी न्यायाची भूमिका घेऊन प्रत्येक वेळेस आंदोलनात्मक भूमिका घेणारा काय असेल ते पक्ष आहे. वंचित बहुजन आघाडीशी इथल्या सर्वसामान्य जनतेशी काय असेल ते नाळ आहे आणि ती नाळ कंटिन्यू आहे. इथल्या एक सर्वसामान्य जनतेला वंचितची भूमिका काय ह्याच्याबद्दल कायम काय असेल ते हे पडलेलं असतं, एक प्रश्न पडलेला असतो. आणि वंचित या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं काय असेल ते उतरलेले आहे. तुम्हाला सांगतो की पहिल्यापासून तुम्हाला सांगितलं की आम्ही पूर्ण ताकदीने ह्याची तयारी केली होती.
तर आपल्यासोबत बोलण्यासाठी इथं आहेत वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार उषा कांबळे. आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. काय सांगाल, तुमचा अर्ज वैध ठरला होता, आता निवडणुकीत तुम्ही उभे आहेत, तुमचा प्रचार दौरा क कसा असेल, तुमच्यासमोर एवढे एवढे म मोठे विरोधकांचे आव्हान असणार आहे, तुमची तयारी कशी असणार?
आमची तयारी आहे. आम्ही तयारी वंचित बहुजन आघाडी उभं राहिले म्हणजे नुसतं उभं राहिलं नाही, पूर्ण ताकदीच्या जोरावर उभं राहिले, जनतेची सेवा करण्यासाठी उभं राहिलं आहे. आता नंतर त्यांची सेवा करायला निवडून आला तर त्यांची सेवा करायला आम्ही समर्थ आहे, आमचा पक्ष.